बिझनेसला कोणत्याच वयाची अट नाही तशी.
मला काय वाटतं, म्हणजे मुलींनी मॉडर्न कपडे कॅरी करायला हवेत?
काय हरकत नाही, नाहीतर मग बाजूलाच पडतं, म्हणजे अशा समाजापासून बाजूला होतं.
तिकडं एखादी महिलेने बिझनेस करणं अवघडच आहे.
थोडंसं अवघड जातं.
लिव्ह इन मधले लग्न टिकत नाहीये किंवा ते नाते तितके टिकले जात रिटायरमेंट शिवाय.
हां, मग ते का 50 नंतर काय गरज आहे आता तुला बिझनेस टाकायची, तू अजून गुंतून घेऊ राहिले स्वतःला.
मंडळी, असं म्हणतात की स्वप्नांना ना वयाची अट असते. मला हे करायचंय, मला ते करायचंय, अरे वेळ निघून गेली, आता काय सक्सेस होत नाही. पण हे साफ खोटं केलंय. या वाक्याला साफ खोटं ठरवलंय ते शेळके काकूंनी, कारण त्यांनी 50शी ओलांडल्यानंतर आपलं स्वप्न पूर्ण करायचं ठरवलं. छोटंसं का असेना पण एक स्वतःच अस्तित्व असावं हा प्रश्न त्यांच्या पण मनात होता. चूल आणि मूल या पलीकडे जाऊन त्यांनी एक स्वतःचं 50शी नंतर कापड दुकान सुरू केलंय आणि महिला दिनाच्या मुहूर्तावर मी तुम्हाला त्यांना भेटायला घेऊन आली आहे. नमस्कार काकू, या गप्पांमध्ये तुमचं खूप खूप स्वागत.
नमस्कार. Thank you.
म्हणजे मला खूप छान वाटतंय की म्हणजे आमचं कसं असतं आजकालच्या पोरांचं की बाबा थोडंसं झालं की गिव्ह अप करायचं. तुम्ही मात्र म्हणजे हो, आणि तुम्ही मात्र म्हणजे 50शी नंतर व्यवसाय सुरू करताय.
हां, नर्व्हस माइंडमध्ये जातात लगेच. हां. 52 नंतर मी सुरू केलाय.
52 नंतर?
52 वयाच्या 52 वर्ष पूर्ण झाल्यानंतर सुरू केला मी.
कधी कधी सुचलं हे खूळ, कधी डोक्यात भरलं तुमच्या?
हे मला तसं माझ्या 20-22व्या वर्षापासून माझ्या डोक्यात होतं. पण ते म्हणजे काही गोष्टी, काकांची नोकरी हे ते मध्येच प्रॉब्लेम झाला कंपनीचा, त्यामुळं थोडं लांबलं.
हा, असतात.
मग नंतर नंतर थोडंसं मी पण याच्यात गेले होते, पण नंतर मी ठरवलं की नाही, अजूनही आपण करू शकतो कधी बी.
हां, हां.
कोणत्याही बिझनेस करायला काही वयाची अट नसते, म्हणजे वयाच असं काही नाही.
ओके.
आपण तयारी ठेवली मनाची तर सगळं जिद्द आणि मनाची तयारी असेल की आपण सक्सेस होतो कधी बी.
हां.
असं काही नाही की वयच तेवढं 20-25 पाहिजे, 30 पाहिजे, असं काही नाही.
30 पाहिजे असं म्हणजे.
हां, म्हणजे 60-70व्या वर्षी तुम्ही बिझनेस करू शकता, इतकं हे आहे, तसं काही नाही.
ओके. बघितलं ना, म्हणजे वयाला म्हणजे बिझनेसला किंवा म्हणजे कुठलंही काम करायला वयाची अट नसते. साधारणतः हा प्रवास एखाद्या पुरुषासाठी खूप सोपा असतो किंवा एखाद्या मुलासाठी खूप सोपा असतो, कारण तो त्याचे निर्णय घेऊ शकतो. परंतु जेव्हा प्रश्न एका महिलेचा येतो तेव्हा हजार प्रश्न असतात. पहिलं असतं ते म्हणजे तिच्यावरती आई, सून आणि सासू म्हणून असलेली जबाबदारी, कुटुंब असतं तिचं. तर मग या सगळ्यातून वेळ देऊन किंवा ह्या प्रवासात म्हणजे नेमकी तुम्हाला कसा कसा प्रवास सुरू झाला हे सांगा.
मला तसं जेव्हा सुरुवातीलाच वाटलं कपड्याचं दुकान सुरू करावं, त्यावेळेस मला तसं घरातून माझ्या मिस्टरांचा पण सपोर्ट नाही मिळाला. नाही आत्ता नाही करायचं, असं नाही करायचं, सर्व्हिस चालू होती आणि जमणार नाही असं तसं, लहान मुलं होती, त्यामुळे ते नाही करू शकले मी.
ओके. हां, हां. ओके.
नाही, पण नंतर माझ्या डोक्यात ते कायमच होतं की मला बिझनेस करायचा आणि तो मी म्हणजे माझ्या कायम धगधगत असायचं की मी काहीतरी करायला पाहिजे आणि मला बसून राहायला कधीच आवडलं नाही.
अच्छा. मनामध्ये ते होतच तुमच्या.
मी हाच बिझनेस नाही, मी याच्या अगोदरही 2 बिझनेस केले.
ओके.
मी अगदी छोट्या पिठाच्या गिरणीपासून सुरुवात केली.
ओके.
घरगुती गिरणी घेतली, त्याच्यावर बिझनेस केला. नंतर थोडी मोठी घेतली, त्याच्यावर बिझनेस केला. नंतर तिसरी 10 HPची मी मशीन टाकली, त्याच्यावर पण मी स्वतः बिझनेस केला. माझे मिस्टर कंपनीत होते, तरी सुद्धा मी स्वतः केला.
ओके.
आणि मुलं लहान असताना मी बिझनेस सांभाळला. असं काही नाही की म्हणजे नुसतं मुलंच पाहून काही करू शकत नाही, असं बी काही नाही.
हां.
तरी सुद्धा मी केला तो बिझनेस.
म्हणजे आज कुठेतरी ना आम्हा मुलींना असं वाटतं, की बाबा नको नोकरी, करिअर, म्हणजे नोकरी आणि करिअरमध्ये ना लग्न नको. मग कुठेतरी वाटतं की हां, हां.
लग्न नको, मुलं नको, असं आत्ताच्या मुलांना वाटतं.
आमच्या जनरेशनचा प्रश्न येतो.
पण तसं काही नाही, सगळं सांभाळू शकतो. सगळं करता येतं. एकदा मनावर घेतलं आणि जिद्द असेल तर सगळं काही सक्सेस होतं पण.
म्हणजे काकू, तुमचं शिक्षण किती झालंय?
माझं शिक्षण फक्त 10वी.
आणि ते कुठे झालेलं?
कुकाणा, नेवासा तालुका.
ओके.
हं.
मग म्हणजे साधारणतः म्हणजे 85-87 साली तुमचं.
87 साली मी 10वीला होते.
ओके.
हां, आणि त्याच वर्षी माझं लग्न जमलं. 10वी मध्येच माझं लग्न झालं.
ओके.
हं, म्हणजे 9वी पास होऊन लगेच माझं लग्न जमलं आणि 10वी पूर्ण व्हायच्या आतच माझं लग्न झालं. असं.
आणि मग लग्नानंतर हे संसार मागे पडला.
लग्नानंतर मग 2 वर्षानंतर मोठा मुलगा झाला.
हां.
त्याच्यानंतर त्या आणखी 3 वर्षांनी मुलगी झाली. 5 वर्षामध्ये 2 मुलं झाली. ते मुलं सांभाळूनही मी भरपूर काही करायचे. म्हणजे छोटी गिरणीचा बिझनेस करायचे, पिको फॉल करायचे. पुन्हा म्हणजे विणकाम पण करायचे.
ओके.
स्वेटर विण, कुठं काही विण, असं म्हणजे भरपूर मला आवड होती पहिल्यापासूनच. म्हणजे माझ्या अगदी 20व्या वर्षापासून मला काही ना काही करण्याची खूप आवड असायची.
ओके. म्हणजे तुमच्यातलं ते काय म्हणतो ना, ती वृत्ती होती, की तुम्हाला शांत बसूच देत नव्हते.
होती हां. शांत बसवतच नव्हतं मला. हां, आता 50व्या वर्षी सुद्धा मला शांत बसवत नव्हतं, की काहीतरी करायलाच पाहिजे. म्हणजे मला माझा असा स्वभाव होता, की घरात नुसतं बसून स्वयंपाक आणि मुलं सांभाळणं हा मला म्हणजे मनाला ते हे होत नव्हतं.
म्हणजे हां, म्हणजे कसं आहे ना, आपल्याकडे कसं आहे, एक डेफिनेशन आहे बाबा, चूल आणि मूल आणि त्याच्यानंतर फार फार तर नोकरी.
हं, हं. हां. नोकरी. हां.
आणि त्यात म्हणजे आपलं जे अहिल्यानगर शहर आहे किंवा जो गावाकडचा भाग आहे, तिकडं एखादी महिलेने बिझनेस करणं अवघडच आहे.
थोडंसं अवघड जातं.
म्हणजे अजूनही नाही करत.
अवघड जातं. हां. तिला सपोर्ट मिळत नाही तसा, नाही मिळत.
सपोर्ट नाही मिळत.
हां.
म्हणजे विषय तिथूनच सुरू होतो, की म्हणजे
तिथून सुरू होतं. मग त्यामुळे ती सक्सेस नाही होत. गावाला तर नाहीच जास्त बायकांना पुढे येता येत बिझनेसमध्ये.
हां, तेच.
हं. तसं मी इथे म्हणजे कसं मला नंतर-नंतर त्यांनी म्हणजे चालू म्हणजे अगोदर चालू करायला नाहीच म्हणायचे. पण थोडं माझं आध्यात्मिक पण माझं हे आहे तसं हां, स्वामी समर्थांनी माझे म्हणजे गुरु माऊली.
ओके.
त्याच्यामुळे त्यांच्याही मला खूप काही आतून हे असायचं, की करू शकते तू, ते करू शकते तू.
ओके.
म्हणजे ते असल्यामुळे मला मी ते म्हणजे करायचंच ठरवलं.
स्वामीं हां, म्हणजे स्वामींचा पाठिंबा होताच.
हां, स्वामींच्या कृपेने हां, स्वामींचा पाठिंबा. आणि मग मिस्टरांनी नंतर टाकायचंच म्हणल्यावर मग नंतर सपोर्ट केला त्यांनी बी. हिच्या मनातच आहे तर चला जाऊ द्या, होऊ द्या. खूप वर्षाचं चाललेलं आहे, होऊ द्या, जाऊ द्या.
ओके.
<chuckles> मग टाकलं आणि ते माझं चालतंय पण म्हणजे व्यवस्थित आहे असं.
<chuckles>
असं काही नाही की टाकलंय मी आणि चालतं पण बिझनेस.
हां, म्हणजे म्हणजे किती दिवस झाले साधारणतः आता हे उभं करून?
साधारण आता 1.5 वर्ष होईल आता.
म्हणजे 1.5 वर्षापासून तुम्ही तुमचं हे साम्राज्य सांभाळत आहेत.
1.5 वर्ष. 1.5 वर्षापासून. हे पण सांभाळते, गिरणी पण काका नसले असले मी गिरणी पण सगळ्या लक्ष देते. ते पण डाळीचं पण मशीन आहे माझं, डाळीचं पण आहे ना.
ओके. हां.
डाळीचं पण चालू आहे, ते पण बघतो आम्ही.
म्हणजे दोन्ही बिझनेस तुम्ही सांभाळत आहे.
आणि ते नसले तर मी दोन्ही तिन्ही सांभाळते. एवढं करूनही माझा नातू सांभाळते. <chuckles> असं काही नाही की म्हणजे एकच काम करू शकते कोणती स्त्री असं काही नाही.
<chuckles> हां.
ती खूप काही तिच्याकडे जर खूप काही कला असेल तर ती 4-4 बिझनेस सांभाळू शकते.
खरंच म्हणजे
ती कला पाहिजे तशी.
जसं की आता तुम्ही स्वतः 4-4 कामं सांभाळत आहे.
हां, हो, 4-4 काम सांभाळते.
मग तुम्हाला काय वाटतं, की बिझनेस करायला किंवा नाही कुठेही पण नाही का असं म्हणजे आजकाल नाही आमच्या पोरीच्या डोक्यात पण एक भरवलं जातं, की शिक्षण असेल तरच गोष्टी म्हणजे साध्य आहे.
नाही, असं काही नाही. शिक्षण सुद्धा अगदी पहिली दुसरी शिकणारा व्यक्ती सुद्धा बिझनेस करू शकतात. फक्त त्याचं माइंड तसं पाहिजे. <chuckles>
ओके. म्हणजे बिझनेस करायला शिक्षणाची कोणतीही अट नाहीये.
शिक्षणाची अट नाही, तसं काही नाही.
पण महिला आहे ना, म्हणजे तुम्ही अशा मोकळ्या झाल्या किंवा बोलल्या, तुम्ही तुमचा मुद्दा पण लावून धरला, की मला करायचंच आहे, करायचंच आहे, पटवून दिलं.
करायचंच. हां, हो.
पण अलीकडे ना काय होऊन जातं, की ते तितकं कन्व्हिन्स नाही करतायत फॅमिलीला.
नाही करत आहे आणि आता सध्या काय झालेलं आहे, मुली खूप कमकुवत आहेत आता. अगदीच पहिल्यापासून त्या सुखात राहतात. आम्ही कसं आम्ही वेगळ्या वातावरणात वाढलेलो होतो. शेतकरी, ते अगदी म्हणजे धडपड्या, इकडं फिर, तिकडं फिर, असे कणखरपणा होता अंगात.
हां, हां.
आताच्या शेतात काम नाही केलं मी.
शेतात काम केलंय तुम्ही?
खूप चांगली परिस्थिती होती माझ्या वडिलांची पण.
ओके.
अगदीच लहानपणापासूनच आमच्या घरी सगळ्या गाड्या, घोड्या, ट्रक, ट्रॅक्टर सगळं अशा अशा ह्याच्यातून मी आलेले आहे.
हां, म्हणजे बॅकग्राऊंडने.
आणि हां, बॅकग्राऊंड खूप चांगलं होतं आणि वडिलांचं राजकीय याच्यात असल्यामुळं म्हणजे बाहेर पडणं, बोलणं हे अशी भीती नाही वाटली कधी कशाची.
हां.
आणि मला अगदी वडिलांनी पण लहानपणापासूनच मला अगदी किराणा लिहिणे, स्वतः आणणे, वस्तू मोजून घेणे, कपड्याच्या दुकानात गेल्यानंतर आपलं बिल किती झालं ते लक्ष देणे, भाजी बाजारला जाणे तर भाजीसुद्धा कशी घ्यायची, काय घ्यायची, फक्त मागं राहणार ते, स्वतः मला घ्यायला लावायचे. त्यामुळे मला कसं बिझनेसचा अगदी म्हणजे 5वी पासूनच मी ते थोडंसं माझ्या डोक्यात हे असायचं असं.
म्हणजे आपण म्हणू शकतो, की तुमच्या वडिलांनीच तुमचा जो पाया होता तो भक्कम बनवलेला.
वडिलांनीच थोडं हां, भक्कम केला. हो. मी अगदी किती 15-16व्या वर्षी माझं लग्न झालं. पण त्या त्या वर्षी सुद्धा मी म्हणजे कोणताही किराणा आणणे किंवा भाजी आणणे हे सगळ्या गोष्टी मला 5वी पासून जमत होत्या.
हां, हां. पण ना म्हणजे तुमचा काळ घेतला साधारणतः तेव्हा म्हणजे मुलींना इतकं फ्रीडम नव्हतं त्या काळात.
इतकं नव्हतं, पण मला खूप माझे वडील राजकीय याच्यात असल्यामुळं त्यांना बाहेर ते समाजात खूप फिरायचे ना.
तुम्ही त्यांनी फिरायचे.
त्यामुळे त्यांना असं वाटायचं, की मुलींनाही आपण थोडंसं द्यायला पाहिजे, हे असं दाबून नाही ठेवायचं.
हां.
तर त्यांचा तो स्वभाव असल्यामुळे मला त्याचा फायदा झाला आणि मग मी थोडे-थोडे हळू-हळू का होत नाही, पण डेव्हलप होत गेले नुसतं म्हणजे सगळ्या ह्या बाबतीत असं.
ओके. आणि म्हणजे मला असं मग तुम्ही असं पुढच्या शिक्षणाचा विचार नव्हता केला का त्यावेळेस?
मला शिक्षणाला तर खूपच म्हणजे खूप प्राधान्य वडिलांचं पण होतं. वडील म्हणायचे, त्यांचे खूप वशिले होते राजकीय असल्यामुळे.
हां, हां. राजकीय.
"तू डी.एड कर फक्त 10वी पास झाल्यानंतर तुला लगेच नोकरी." पण माझं थोडंसं काय झालं, लग्न झालं 10वीत आणि तसं म्हणजे वेगळ्या वातावरणातली असल्यामुळे एवढं काही त्याच्याकडे मी कल नाही दिला, की नोकरीच पाहिजे. यांची नोकरी चांगली होती ना, बूट्स फार्मामध्ये होते.
ओके. हां.
नोकरी चांगली होती. मग मला काय असं उणीव वाटली नाही, की करायलाच पाहिजे मी नोकरी असं.
ओके.
हां, आणि मग ते राहून गेलं. नाहीतर मला डी.एडला जाऊन लगेच नोकरी होती, पण नाही करता आली ती. नशिबात नसेल किंवा काहीतरी प्रॉब्लेम आला तसं.
तेच, तेच. म्हणजे ना आता आता आजकाल कसं म्हणजे प्रत्येकाची आता म्हणजे आमच्या आई वगैरे नाही का असं सेम तुमच्याच एजच्या आहे. तर सगळ्यांना असा विचार करतात, की म्हणजे साधारणतः असा विचार केला जातो, की 30शी नंतर आहे ना आपलं काहीच होत नाही.
हं.
म्हणजे ना आपलं आपण आपलं करियर सेट नाही करू शकत.
हं, हं, हं.
मग बिझनेस असो किंवा नोकरी असो. तर तुम्हाला काय वाटतं मग?
नाही, माझं तर वेगळं मत आहे, की म्हणजे 75-80 पर्यंत बिझनेस सांभाळू शकतो कोणी बी.
ओके.
असं काही नाही, की आता ते 30चं झालं आणि 40चं झालं, 50 असं काहीच नाही. शिक्षण आपलं याला कशाला बिझनेसला कोणत्याच वयाची अट नाही तशी. कधीही करू शकतात. फक्त तुमची तेवढी जिद्द पाहिजे आणि हे ठेवली पाहिजे, मनाची तयारीच पाहिजे सगळं करण्याची.
ओके.
तेव्हाच ते होतं.
मग आता हे सगळ्यामध्ये तुम्हाला म्हणजे आता आता काकांना कसं वाटतं? म्हणजे तेव्हा त्यांची थोडीशी नाही नाही वाटत होतं.
आता काकांना वाटतं की आपण लेट केलं नाही, म्हणजे आता त्यांना वाटायला लागलं की तेव्हा केलं असतं तर खूपच आपण आता खूप हे असतं आपलं म्हणजे. आता वाटायला लागलं हो, खूप डेव्हलप असतं.
अजून डेव्हलप झालं असं, आणखी मोठं झालं असतं.
आता वाटायला लागलं त्यांना. म्हणजे तेव्हाच करायला पाहिजे होतं.
हां. मग तुम्हाला काय वाटतं मग?
हं.
म्हणजे
हां, आता मला जर म्हणजे खूप वाटतं तसं की आज मी खूप काही म्हणजे हे असते ना, मी भारी मोठ्या खूप पुढे असते आणि बिझनेसची मला खूपच आवडच होती म्हणजे पहिल्यापासूनच.
अगोदरच मोठी पुढे असता व्यवस्थित. मग तुम्हाला म्हणजे असं तुमच्या मैत्रिणी भेटल्यानंतर आता तुम्ही त्यांना सांगितलं, की बाई मी माझा छोटा बिझनेस सुरू केलाय, तर ते मग कसं वाटतं त्यांना, काय वाटतं?
त्यांना असं वाटतं की हिने खूपच म्हणजे आता ह्या वयामध्ये हिने असं काही मैत्रिणीचं मत आहे की ह्या वयामध्ये कशाला जबाबदारी घ्यायची, आता निवांत राहण्याचे दिवस आहेत.
हां, हां. तेच म्हणजे आपल्याकडे तेच आहे की रिटायरमेंटची वय.
असं त्यांचं मत आहे <chuckles> की आता 50 नंतर काय गरज आहे आता तुला बिझनेस टाकायची, तू अजून गुंतवून घेऊ राहिली स्वतःला. पण माझं मत असं आहे की शेवटपर्यंत माणसाने बिझी पाहिजे.
ओके.
कमीत कमी त्यांनी 4-5 तास, 6 तास तरी काहीतरी केलंच पाहिजे आता शेवटपर्यंत.
हां, वय.
अगदी शेवट वयाच्या शेवटपर्यंत करायला पाहिजे. त्याच्यातूनच शरीरही चांगलं राहतं आणि सगळा संपर्क चांगला राहतो आणि आपल्यालाही चांगलं जगता येतं.
हं.
असं.
कारण आपल्याकडे कसं आहे ना, मुलं-बाळ झाले, एकदा नातवंड बरं नातवंड मांडीवर खेळायला लागले, की रिटायरमेंटची वय आली.
हां, रिटायरमेंटची वेळ आली.
तर फक्त तुम्ही त्यालाच सांभाळा.
असं म्हणणं आहे. हां, पण मी माझा नातू झाल्यावरच बिझनेस टाकला.
म्हणजे असंच म्हणतात. <chuckles>
<chuckles> माझा नातू झाल्यावरच माझा बिझनेस सुरू झाला.
हां, म्हणजे त्यामुळेच तुमच्याकडे बघून मग तेच वाटतं, की बाबा जिथे लोकं फुल स्टॉप देतात, तिथे तुम्ही तिथे तुम्ही स्टार्ट केलाय.
<chuckles> हं. फुल हां, लगेच स्टॉप घेतात. हो. हो, तिथं स्टार्ट केलंय.
हा तुमचा स्टार्टिंग पॉइंट आहे.
हां, स्टार्ट.
आता विषय कपड्यांचा चाललाय ना, तर मला असं वाटतं, की काकू आता कसं झालंय, की 1-2 लोकांनी स्टेटमेंट पण केलंय, की मोठ्या-मोठ्या, की आजकाल काय आहे, की जे मॉडर्न कपडे घालतात, म्हणजे तोडके कपडे घालतात, शॉर्ट ड्रेसेस घालतात, त्याच्यामुळे ना बलात्कार आणि रेप होतात.
हं. हं. हां, हां. हं. नाही, असं तर काही नाहीये. बलात्कार म्हणजे कसं आहे ते तुमच्या तुम्ही कोणत्या वेळेला फिरता, रात्रीची तुम्ही टाईम हे ते आणि परिसर, वाईट लोकं यांच्यापासून तुम्हाला स्वतःलाही सुरक्षित राहता आलं पाहिजे.
हां. ओके.
तुम्ही स्वतःही त्याची काळजी घेतली पाहिजे. कपड्यावरच ते अवलंबून नाही.
मग
तुम्ही पण व्यवस्थित राहिले, तुम्ही व्यवस्थित समाजात फिरताना तुमचं नजर व्यवस्थित असेल, तर तुमच्याकडे पाहण्याची बी ताकद नाही कोणाची अशी वाईट नजरेने. हां.
म्हणजे त्या कपड्यांमुळे रेप वगैरे होतं असं काहीच नाहीये.
कपड्यांमुळं असं काही होत नाहीये. पण काळानुसार काय होतं, आता पूर्वी नऊवारी साडी घालायची बाई.
हां, हां.
तर सहावारी साडी घालायला लागलेल्या बायका कडं ती नऊवारीवाली वेगळ्या ह्याने बघायची. आता ही बघा, ही अशी साडी घालायला लागली.
ओके.
तर तिला असं म्हणजे हे वेगळं वाटायचं की नऊवारीवालीला वेगळं वाटायचं, सहावारी साडी घातली, हे नाही घालायला पाहिजे, असं प्रत्येकाचं मत. पण असं काही नाहीये की ते काळ जसा बदलतो तसं-तसं कपडेही बदलतात. मग सगळं चेंज होत चाललेलं आहे. त्यानुसार काळानुसार सगळ्यांना थोडंफार बदलावं लागतं. आणि समाजात बाहेर पडलं तर ते म्हणजे जसा समाज बाहेर आहे तसं नाही राहिलं तर तुम्ही बाजूला पडतात. तेही एक तुमचं हे असतं.
हां, ते पण होऊन जातं, की म्हणजे समजा काळानुरूप.
हं. तुमचं व्यक्तिमत्व म्हणजे त्याला कमी समजलं जातं, जर तुम्ही काळानुसार बदललं नाही. ते पण आहे.
ओके.
हं.
म्हणजे कपड्यांचा आणि त्या गोष्टींचं काही नाही. जिथे विकृत मानसिकता आहे तिथे त्या गोष्टी.
काही नाही. तिथं विकृत मानसिकता जिथं आहे तिथं ते गोष्टी घडणारच.
ओके.
कपड्यावर काही नाही.
मग तुम्हाला काय वाटतं म्हणजे मुलींनी मॉडर्न कपडे कॅरी करायला हवेत?
काय हरकत नाही. मग जिथली तिथं व्यवस्थित राहणं आहे गरज.
हां, म्हणजे ज्या त्या वेळेनुसार वेळेनुसार.
हां. ज्या त्या हां, वेळेनुसार.
म्हणजे आता काही-काही जुने लोकं सुद्धा असे आहेत, की ते म्हणायचे जसा देश तसा वेश.
वेश. हो, हो.
हां, त्या दृष्टीने राहायलाच लागतं. असं आहे.
आणि काकू, म्हणजे अजून एक प्रश्न मला विचारायचा आहे, की आपल्या भारतीय संस्कृतीत कसं आहे, की लग्नानंतर म्हणजे कुठलाही मुलगा-मुलगी एकत्र किंवा त्यांना राहण्याची जी परमिशन आहे ती लग्नानंतर ते दोघं एकत्र राहतात.
अ, परमिशन.
पण अलीकडे काय झालंय, वेस्टर्न कल्चरमुळे ना लिव्ह इनच्या घटना वाढलेल्या आहेत तर आणि म्हणजे म्हणजे त्याकडे कसं बघता तुम्ही?
हां. हां, लिव्ह इन. हां, हां. त्याकडे म्हणजे असं आता असं आहे, की मुलं इतके समजदार झालेले आहेत, की त्यांना म्हणजे आई-वडीलही भरपूर काही सांगतात, तरी पण त्यांना त्यांच्या याच्यानुसार ते चालतातच. कारण की समाजात तेवढं खूप बदल झालेला आहे.
हां.
आणि जेव्हा ते मुलं-मुली आजकालच्या मुलांचा काय विचार आहे, की आम्ही जेव्हा एकत्र बसू, उठू, बोलू, तेव्हाच आम्हाला ते मुलांचे विचार कळतात.
हं. ओके.
आणि त्यानुसार उलटं आम्ही जे काही अभ्यास करून जे काही लग्न-बिग्न होतात, ते जास्त टिकतात. आणि तुमचं जे काय होतं, तुमच्यावर बळजबरीने लादलेले लग्न, ते मग मोडायचे, पटायचं नाही, अजून मध्येच हे व्हायचे.
हां, हां.
असं त्या नवीन पिढीचा विचार आहे.
पण आता बघितलं ना उलट तर लिव्ह इन मधले लग्न टिकत नाहीये किंवा ते नाते तितके टिकले जात नाहीये.
ठीक. हां, मग ते काय झालेलं आहे, ते पण थोडंसं थोडंफार म्हणजे काही गोष्टी प्रमाणबद्धच पाहिजे. कारण का तर तुम्ही जास्त जेवढं जवळ याल तर तेवढं तुमचा जास्त स्वभाव ते पटकन हे करून घेतात, माहिती करून घेतात पूर्ण.
ओके.
आणि मग तो पूर्ण माहिती झालं का ते नंतर सोडूनही देतात. असंही होतं. जसं नंतर अचानक आपलं लग्न जमतं, आई-वडील जमवतात, तर ते इतका विचार काहीच केलेला नसतो.
हां, हां.
पण दोघं जण एकत्र येतात, की त्यांना पण सगळ्या समाजाची, याची त्याची नातेवाईकांची भीती असते. आपल्याला हा संसार पूर्ण करायचाच आहे. असं समजून ते व्यवस्थित राहतात नंतर.
ओके.
पण जर अगोदर तुम्ही जर भेटले, बोलले, बसले, तर जास्तच एकदमच खूप तुम्ही सगळ्या स्वभावाचं पूर्ण माहिती दिली एकमेकाला, तर त्यातूनही लग्न मोडतात मग.
हां.
असंही होतं.
हं.
नाहीतर ते जर समजा खूप अचानक लग्न झालेले टिकतातही भरपूर, असं काही नाही.
हां, म्हणजे असं म्हणायला हरकत नाही, की वडीलधाऱ्यांनी जे काही नियम बनवलेत ते चुकीचेच नाहीयेत.
असं. हरकत नाही. हां, ते काही चुकीचं नाही. चुकीचं नाही हां. आणि मुलांनी थोडं म्हणजे जरी तुम्ही आता नवीन याच्यानुसार जरी म्हटलं, पण थोडं कंट्रोल ठेवून व्यवस्थित राहिलं पाहिजे. तर ते तुमच्याच भविष्याच्या दृष्टीने चांगलं आहे.
हां.
असं आहे.
आता मला एक सांगा, तुम्ही तुमच्या मैत्रिणींना महिला दिनाच्या निमित्ताने काय सल्ला द्याल?
आता महिला दिनाच्या निमित्ताने.
त्यांनी म्हणजे आता बघा, तुम्ही आता 50शी नंतर बिझनेस सुरू केलाय.
हं. हं, हं.
सो त्यांना बिझनेस सुरू करायचा आहे किंवा त्यांनी स्वतःला त्या वर्तुळातून बाहेर काढावं. म्हणजे जिथे फक्त ते एक पूर्ण नाही का एक कर्तव्य म्हणून पार पडत आहे आणि आता बाबा माझं संपलंय. म्हणजे सगळं करून संपलंय आणि ही माझी रिटायरमेंटची वेळ आहे.
नाही
म्हणजे अलीकडे आता आपण बघितलं ना तर म्हणजे खूप सगळ्या महिला अशा आहेत ज्यांना भेटतो, बोलतो नाही का.
हं.
तर कुठेतरी ना त्यांच्यातून बोलण्यातून आहे ना ते कुठेतरी ती निराशता दिसून येते.
हं.
खूप काही करायचं होतं, वेळ निघून गेली.
पण राहून गेलं. हां.
मग बाबा संसारात गुंतले.
पण तेवढी मनाची जर तयारी असेल तर ते कोणत्याही 50व्या वर्षी करू शकतात बिझनेस, 60व्या वर्षी सुद्धा करू शकतात.
पण
तुम्ही 10 वर्ष जरी तुमचं काही अजून काही काम केलं तर ते तुम्हाला एक मनाला समाधानच देऊन जाणार. असं आहे ते.
हां.
आणि पैसाही मिळतो, समाधानही मिळतं, समाजात तुम्हाला तेवढं स्थानही चांगलं मिळतं. असं करायला हरकत नाही कधीही.
बघितलं मैत्रिणींनो, म्हणजे आपलं स्वप्न पूर्ण करायला किंवा करिअरची स्टार्ट करायला ना कुठलीही डेट नाहीये किंवा कुठलाही टाइम फिक्स नाहीये. ते तुम्ही आम्ही कधीही करू शकतो. फक्त मनामध्ये लागतो तो निश्चय आणि त्यावरती असलेला आपला विश्वास. महिला दिनाच्या निमित्ताने हाच मोलाचा सल्ला आपल्याला आज शेळके काकूंनी दिलाय. तुमच्या या बिझनेससाठी आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा आणि महिला दिनाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
<chuckles> Thank you, thank you.
तुम्हाला भेटून खूप छान वाटलं.
Thank you, thank you. मलाही तुम्हाला भेटून खूप छान वाटलं. माझे विचार मांडता आले. आणि.